मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातून मुंबईच्या दिशेने आंदोलनाला सुरुवात झाली आहे. यासाठी सोलापुरातील महिला पुरुषांसाठी खाद्य मेजवानीची तयारी करतानाची लगबग दिसून आली आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या दिशेने कूच केली आहे. महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना त्यांनी मुंबईत येण्याचं आवाहन केलं आहे. सोलापुरातील पुरुष या आंदोलनासाठी सज्ज होत असताना महिलाही मागे नाहीत. घराघरातून चिवडा, चकली, शेंगाच्या पोळ्या, कडक भाकरी, शेंगा चटणी अशी मेजवानीची तयारी जोरात सुरू आहे. या खाद्यपदार्थांनी पुरुषांना बळ मिळावं यासाठी महिलांची लगबग पाहायला मिळतीये.
एकोणतीस ऑगस्ट रोजी आपल्या महाराष्ट्रातून तमाम मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना होत आहे. त्यांच्यासाठी काही घरामध्ये लाडू, चिवडा, चकल्या हे त्यांच्या खाण्याची सोय आम्ही करून दिलेली आहे. तरी आम्हाला मराठा आरक्षण भेटल्याशिवाय तुम्ही घरला परत यायचं नाही असं मी घरच्यांना सांगितलं आणि त्यांच्याकडून वचन घेतलंय. त्यांनी पण आम्हाला वचन दिले की आम्ही घेतल्याशिवाय परत येणार नाही. आमच्या मुलांची सोय पुढे काय करायचं आमच्या मुलांनी? आणि माझा सरकारला जबाब आहे की आमच्या मुलांनी मुलांनी फी कुठून भरायची? त्यांचं महागाई इतकी वाढली आहे सर की घर कसं चालवायचं, मुलांचं शिक्षण कसं करायचं, याच्यासाठी या मराठा बांधवांनी एकत्र येऊन तमाम महाराष्ट्रातील मराठा समाज एकत्र येऊन मुंबईला रवाना होत आहे. तरी आमची सर्वांची त्यांना साथ आहे. जरी त्यांनी नाही दिलं तर परत शिवरायांच्या लेखी एकत्र येऊन मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाहीत. यामध्ये महिला पण समाविष्ट झाल्या तर सरकारला इकडचं तिकडचं करता येणार नाही, पळती भुई त्यांना होणार आहे. तरी त्यांनी आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यावे ही सरकारला माझी विनंती आहे आणि माझा पूर्ण मराठा समाजाला पाठिंबा आहे.
अ, हे जे आंदोलन चालू आहे एकोणतीस तारखेला, आमच्या घरातूनही दहा पंधरा माणसं चाललेत, तर अ, त्यांना तर आमचा पाठिंबा आहेच, शिवाय अ, मनोज जरांगे पाटील साहेबांना पण आमचा पाठिंबा आहे. आणि अ,
तुमच्या घरातले मुंबईला जात आहेत.
आमच्या सगळ्यां घरातले अ, पुरुष चाललेत, त्याच्यामुळे सगळ्यांच्या अ, नाश्त्याचं आणि जेवणाचाही सगळ्यांना अ, बांधून देण्या देतोय. आणि अ,
काय काय तयार करताय?
चिवडा, लाडू आणि अ, शेंगाच्या पोळ्या, शेंग अ, शेंगाची चटणी हे असं चार पाच दिवस टिकेल असं अन्न आम्ही दिलंय त्यांना. आणि म मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय ब- परत यायचं नाही असं अ, असं वचन आहे.